नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. Assistant Professor या पदाकरता स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड इथं काही जागा शिल्लक आहेत. तर मित्रांनो, पगार जो आहे तो सत्तावन्न हजार सातशे ते एक लाख ब्याऐंशी हजार चारशे इतका पगार आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र पोलीस भरती, महानगरपालिका, जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व खाजगी त्याचप्रमाणे शासकीय नोकरी संदर्भामधल्या अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, Assistant Professor पदासाठी लाईफ सायन्सेस तीन जागा, केमिकल सायन्सेस दोन जागा, फिजिकल सायन्सेस एक जागा, मॅथमॅटिकल सायन्सेस एक जागा, सोशल सायन्स मेन कॅम्पससाठी एक जागा, कॉमर्स अँड मॅनेजमेंट सायन्स एक जागा, सोशल सायन्स सब कॅम्पस लातूर इथं एक जागा. तर मित्रांनो, याच्यामध्ये बघा आपल्याला क्वालिफिकेशन काय हवं आहे. Master degree with fifty five percent marks किंवा equivalent grade in point scale हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्याला National Eligibility Test NEET U G C मार्फत जी कंडक्ट होते किंवा सी एस आय मार्फत जी कंडक्ट होते किंवा सिमिलर टेस्ट तुम्हाला पास होणं सेट सारखी तुम्हाला गरजेचं आहे किंवा आपली पीएच डी असणं तुम्हाला गरजेचं आहे. तर मित्रांनो, इथं जॉब लोकेशन जे आहे ते नांदेड असेल. ऍप्लिकेशन फी जी आहे ती खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता पाचशे रुपये तुम्हाला ऍप्लिकेशन फी असेल. अर्ज पद्धत जी आहे ती ऑनलाईन व ऑफलाईन ही दोन्ही पद्धतीने राहणार आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. ऑफलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीन बारा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा कुल सचिव स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, ज्ञानतीर्थ, विष्णुपुरी, नांदेड चारशे एकतीस सहाशे सहा. आणि ऑफिशियल वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे W W W dot S R T M U N dot A C dot in. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती सुद्धा ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे, तिथून इथे आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.